आला काय?
आलो की. हे धर, केकचं सामान आणायला सांगितलंय. बघ काय काय आणलंय ते.
हम्म.
परत ना म्हणू नको हे राहिलं ते राहिलं. हा, माझी ड्युटी संपली तरी तुमची कामं करत बसू काय मी? बघ काय काय आणलंय ते. परत ना म्हणू नको विसरलंय विसरलंय. तू सांगितलेलं तेवढं चिठ्ठीत आणलंय मी.
बर बर.
हा बघ, ती चिठ्ठी पण आहे त्यात.
एवढंच आहे काय?
हा, मग किती सांगितलंय तो सामान?
बघते की उघडून मला आता. अं, ही जेल मिळालं का जेल?
अगं जेल नाही मिळालं, ते अडीच किलोचं जेलचं पाकिट आहे, आपल्याला कशाला लागतं एवढं म- हा.
हा, आपण कधी तर बनवाय दोन तीन दिवसात ना. ते रोज बनवणाराला ती जेल चालतंय तेवढं अडीच किलो.
हम्म. ते आता दोन दिवसानं येईल म्हटलं, मग दोन तीन दिवसानं घेऊन येतो.
हम्म.
पण हाई आणले ती तर बरोबर काय बघ.
प्रेमिक्स.
हा, ती काय प्रिमेक्स आहे काय?
हा, ती व्हॅनिला आहे आणि हे चॉकलेट आहे.
हा.
हम्म. चिट्टी पण आणली का मला दाखवायला?
हा, मग किती बाराशे रुपये गेले की.
खरं.
हा.
हा, हे बरं झालं कंपाऊंड आणलं ते.
हे कंपाऊंड दोन आणलेत.
डार्क कंपाऊंड एक आहे आणि हे व्हाईट आहे.
हम्म.
मस्त मस्त. आणि बटर पेपर आहे. जाऊ द्या, कामापुरता तर आणलाय. पायपिंग बॅगा पण आहे त्या. किती आणल्या हो?
हा, दहा सांगितलं येडं तो. दहा कशाला लागतात का?
लागते त्या जास्त कमी.
हम्म, दहा आहेत का?
हा, आहे असते त्या, देते ती बरोबर मागितल्यावर.
हा, तुझी खात्री कर.
अहो, सिरप राहिलं की ती म्हणल्या होत्या की मॅडम सिरप आहे म्हणून.
कसलं सिरप?
सिरप चॉकलेटचं.
अच्छा, काय तिने दिलं की बघ त्यात काय काय ते.
अहो नाही, त्या म्हणल्या होत्या देते म्हणून, आता विसरलं का नाही तुम्ही बघा. आता हे हे पहिल्यांदा असू द्या, बारकं आणलं तुम्ही. एवढ्या बारक्या का आणले सांगा बरं?
अगं ते म्हटले घरगुती बारकीच वापरतात.
क्रश लय बारका आणला एवढ एवढूसा. कलर मध्ये काय करून ठेवलं कुणास ठाऊक. हे ब्लॅक कलर आहे, चॉकलेट इसेन्स आहे, ब्लू, ग्रीन. दोन कलर साधा आहेत का ह्यात?
हा बघ आता ते चिठ्ठीवर लिहिले की तिने, कळते की तुला.
बरं
तू आता केक बनवते तुलाच माहिती.
हा, आपण दोन कलर साधं दिले तर व
हा.
काय करायचं हे राहिलं की.
आता तूच म्हणले की.
होय हो.
हा.
अं, जेल राहिलं, पुन्हा गनाश राहिलं चॉकलेटचं.
मग सांगायचं कोणी तुला फोनवर?
मी गा गणाश सांगितलं होतं घ्यावं, गणाश नाही यात दिला. आता ती ना नसते.
का एवढीशी बाटली ती.
हां हां, मग आणाल की उद्या परवा. काय सगळं एकदमच आणायचं का आता? बाराशे रुपये घालून आणलं एवढ्याशाला.
असू दे, आता लय दिवस झालं बनवणं. आता ही ही हाय माझ्याकडे, ही सगळं असलं लय हाय.
मग कशाला घ्यायला लावलं ती?
सगळं कलर आहेत, पण कसं आहे आता ती लय दिवस झालं, नऊ दहा महिने झालं मी वापरलंच नाही, त्यामुळं नको वापरायला, लय दिवसाचं आहे हो. काय
मग द्यायचं टाकून. मग कशाला आहेत म्हणतीस?
मग त्यामुळे ही नवीन आणाय सांगितलंय तुम्हाला. किती कलर आणले तर बघू. सहा आहे तुम्ही.
हम्म.
सहा कलर आणि दोन एसेन्स. हा, पण एकच क्रश आणलाय तुम्ही.
हम्म.
चॉकलेटचा आणायचं होतं सिरप, म्हणजे दोन केक कुठलं पण होते. तर
बर बर, आणाल पुढच्या बारीनं. का कुठं चाललोय आपण?
हे नंबर आणलाय काय
हम्म, त्याचा नंबर आणलाय.
मॅडमचा?
हम्म.
ही पायपिंग बॅग बॅग आणि ही हे सगळं लागतंय बाय मला. आणि हे काय मला दाखवाय आणलंय काय?
हम्म. बघ आता तुला नको का? तू म्हणणार एवढंच सामान, एवढं पैसे कसे काय गेले?
आपण मी कुठं पैसे दिले तर तुम्हाला?
अगं तुला माहिती पाहिजे का नको?
नाही तयार आहे, पण आपल्या इथं लाईट नसते सारखी, खराब होते काय तरी मग.
हा, मग काय करायचंय?
काय नाही.
खराब करायचंय म्हणा, खराब कर.
कधी केक कधी बनवू सांगा आता.
मग केकच कधी बनवणार तीच विचारणार आहे तुला मी. तू दुसरंच सांगायला लागली खराब होणार आहे आणि ही होणार आहे.
आव लाईट नसल्यावर खराब होतंय केक बनवून ठेवायचा.
मग ती काय लाईक नसल्यावर होणारच की खराब.
तीन चार केक होते.
हा, मग ती केक कधी बनवणार तेवढं सांग. बाकीचं वेगळंच बोला लागलेस.
बनवते उद्यापर्यंत.
हम्म, बनव उद्या.
हम्म. मग जेवण कसं केलं रात्री? कुठं गेलता जेवायला?
जेवायला गेलतो बाहेर.
होय. आणि मग घरीच आणायला काय चावतंय काय?
अ, घरी नको.
हा,
घरी काय करायचंय? तुला चालत नाही ना.
मला चावत चालत नाही म्हणून तुम्ही बाहेर जाऊन खाता काय?
मग.
बर बर बर. आता केलंय खावा मग.
हम्म.
आता चांगलं केलंय मी, लय भारी केलंय.
बर बर, खातो खातो.
आता बघा तुमचं पोटच भरतंय.
ठीक आहे, चालतंय.
हम्म.
हम्म.
Thank you आणल्याबद्दल.
हा, नुसतं माप काढायचं काम आहे.
लय दिवस झाले.
हे आणलं नाही, ते आणलं नाही, नुसतंच thank you म्हणा लागलेस.
किती दिवस झाले केक बनवला नाही.
हा, मग उद्या बनव केक हा मस्तपैकी.
घरचं ते घरचंच असतं. एकात आणून तुम्ही एकात आणून बी देत नाही खायला आम्हाला.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. हम्म.
चिमू पण यायची, चिमूला केक लय आवडतो.
बर बर.
हम्म, बरं झालं आता.
हम्म.
उद्यापर्यंत बनवते
हा, उद्या नक्की बनव.
हा. पायनॅपलचा.
चालतंय.
हा.